पंचवीस तारखेला दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधानसभेची रणनीती ठरवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांना देखील या बैठकीसाठी दिल्लीमध्ये बोलावण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, पंचवीस तारखेला दिल्लीत काँग्रेसची बैठक होणार आहे. महाराष्ट्रातील आगामी vidhansabha निवडणुकी संदर्भात रणनीती या बैठकीत ठरण्याची शक्यता आहे. काय अधिकची माहिती आहे आणि कोणते काँग्रेसचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत?
खरं तर प्रथमेश चोवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत विधानसभेच्या बैठका ज्या आहेत त्या दिल्लीत पार पडणार. त्यात चार राज्यांच्या विधानसभेच्या चर्चा होतील आणि त्यातच पंचवीस तारखेला महाराष्ट्राची जी आहे ती बैठक पार पडणार. या बैठकीला स्वतः काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जे आहेत ते उपस्थित असणार आणि त्याचसोबत महाराष्ट्रातील महत्वाचे नेते म्हणजेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, त्याचसोबत बाळासाहेब थोरात आणि इतर जे महत्वाचे नेते ते दिल्लीत असतील आणि दिल्लीत विधानसभेच्या अनुषंगाने रणनीती जी आखण्याचा प्रयत्न या संपूर्ण बैठकीत केला जाईल. लोकसभेच्या यशानंतर आता पुन्हा एकदा काँग्रेसने आपला वर मोर्चा जो आहे तो विधानसभेकडे वळवलेला आहे आणि विधानसभेसाठी जोरदार तयारी चार महिने आधीपासूनच सुरू केलेली आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणजे या बैठकीतून पार पडणार आहे, कारण की राष्ट्रीय अध्यक्षांसोबत महाराष्ट्रातील नेत्यांची बैठक होईल. तर rahulgandhi सुद्धा या बैठकीला उपस्थित असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. पंचवीस तारखेला दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकी संदर्भात रणनीती ठरण्याची शक्यता आहे.